एकंदरीत मालेगावच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले अनिल निवडणूक कशी वाटते एक प्रश्न समजत नाही राज्याचं लक्ष अनेक कशा हे सगळं नागपूर असेल अमरावती असेल औरंगाबाद असेल

असत्याची आम्हाला इच्छा एकंदर इच्छा वाढताना माहिती इतर फार टोकाची भूमिका घ्यायची अजिबात इच्छा नव्हती नाही पण एक विशिष्ट खुशी झाली लोकांना दृष्टीकोन ठेवला असता ते कारण तुम्ही आली नसते पण की काही झालं झालं पण हे जीव आली समजत नाही हा तात्पुरता या कारखान्याच्या एकूण सगळ्यां सुद्धा हा प्रश्न आहे आणि त्याचा निकाल चार दिवसांना काल जाहीर सभेमध्ये एक आरोप केलेला आहे की जी बारामती सुट गेली काढायची होते त्यावेळेस आपण मुख्यमंत्री असताना मी त्यांना म्हटलं होतं की फक्त माळेगावचे कार्यक्षेत्रातील आपण सभासद घेऊन त्यांची इन्व्हेस्टमेंट करू परंतु पवार साहेबांनी सोमेश्वर असेल माळेगाव असेल ती लोक घेतली आणि नव्वद टक्के माळेगावची इन्व्हेस्टमेंट होती काय नक्की यावी होऊ शकेल

त्यांना अडचण होती आणि त्यावर आम्ही काही ताण या निवडणुकीमध्ये इतकं काही बघत नाही या निवृत्ती केलं मी आता मी चाललं दुसरे कार्यक्रम आहे त्या ए संबंधित संबंधी एक आंतरराष्ट्रीय उद्या इथे आहे अमेरिकेनं लोक माझं युद्ध नाही आणि त्याचं उत्पादन देखील आपण बघितलं याचा कितपत थोडा भविष्यामध्ये उपयोग होऊ शकतो नाही मला त्याच्यातनं शेतकऱ्यांचे हित साधले जाईल असं वाटतं आणि आजच्या वर्षांसाठी तुम्ही वेगळं महाराष्ट्र गर्मी काल पाचशे कोटीचा निर्णय घेतला आणि ऊस आणि मातीची शिकं इथे एवढ्या वापरायचं धरण त्यांनी पाहिलं केलं त्याचा अर्थ उत्सुकता असेल म्हणूनच सरकारने हा निर्णय काल घेतलेला आहे देवेंद्र फडणवीसांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी या संबंधीचा निर्णय घेण्याचं धारण दाखवलं आणि देशात पहिल्यांदा

मात्र <laughs> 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 <hats> <laughs> <hats> <hats>